नमस्कार महाराष्ट्र. कालचा दिवस म्हणजेच 28 जानेवारी 2026 महाराष्ट्राला हादरवणारा असा हा दिवस आहे आणि राजकारणातील काळा दिवस गणला जाणार अशी घटना 28 जानेवारी रोजी घडलेली आहे. आणि ही घटना म्हणजे महाराष्ट्राचा लाडका दादा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे आता आपल्यातून निघून गेलेले आहेत. त्यांनी कायमचा एक्झिट अचानकपणेच घेतल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रासह देश हादरलेला आहे. ajit pawar यांच्या दुःखद निधनामुळे संपूर्ण कार्यकर्त्यापासून ते राजकीय नेत्यापर्यंत हळहळ ही व्यक्त केली जात आहे. परंतु आता अजितदादांच्या मृत्यूसंदर्भात, अजितदादांच्या विमान अपघातासंदर्भात वेगवेगळे तर्कवितर्क केले जात आहेत. अजितदादांचा नेमका मृत्यू कशामुळे झाला, विमान अपघात नेमका कशामुळे झालेला याची माहिती समोर आलेली आहे. विमान अपघाताचं नेमकं कारण काय, हा नक्कीच अपघात होता की घातपात, या संदर्भात शंका, वितर्क, तर्क केले जात आहेत. परंतु असा एक रिपोर्ट आलेला आहे ज्या रिपोर्टच्या माध्यमातून अजितदादांच्या विमान अपघाताचं नेमकं कारण समोर आलेलं आहे. भीषण अशा अपघाताचं नेमकं कारण काय आहे ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. त्या अगोदर पहा, आज Baramatiमध्ये अजितदादा यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. अक्षरशः Baramatiमध्ये तुफान गर्दी, जनसागर पाहण्यास मिळत आहे. रस्ते फुल झालेले आहेत. रात्रीपासून लोक तटस्थ उभे आहेत. रस्त्या रस्त्यांवर गर्दी आपल्याला पाहण्यास मिळत आहेत आणि ही गर्दी, हा जनसागर जमा झालेला आहे तो म्हणजे आपल्या लाडक्या दादाला अंतिम शेवटचा निरोप देण्यासाठी अक्षरशः लोक रात्रभर उभे आहेत. रात्रभर विशेष म्हणजे बारामती बंद केलेले आहे, संपूर्णतः बंद आहे बारामती आणि तरी पण लोकांची गर्दी देशाच्या कानाकोपऱ्यातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून Baramatiमध्ये गर्दी झालेली आहे आणि ही गर्दी रात्रभर आपल्याला जागी पाहण्यास मिळालेली आहे. त्यांचा विश्वासच बसत नाही की आपला लाडका नेता, आपला लाडका दादा आता आपल्याला सोडून गेलेला आहे. खरंच खूप अतिशय दुःखद अशा प्रकारची ही घटना आहे. या संपूर्ण घटनेमुळे महाराष्ट्र अक्षरशः हादरलेला आहे. ज्या क्षणी तुमच्या कानावर ही बातमी पडली त्या क्षणी तुमचा त्याच्यावर विश्वास बसणारच नाही. माझा वैयक्तिकसुद्धा पहिल्या क्षणी ऐकता या गोष्टीवर अजिबात विश्वास बसलेला नव्हता आणि तुमचं देखील तसंच झालेलं असेल. ज्यावेळेस तुम्हाला ही अतिशय दुर्दैवी घटना कळलेली असेल त्यावेळेस तुमचा देखील विश्वास बसलेला नसेल. परंतु 28 जानेवारी 2026 हा दिवस काळा दिवस म्हणून गणला जाणार आहे, कारण या दिवशी सकाळी 8:45ला अजितदादांचा विमान अपघातात मृत्यू झाला. सर्वप्रथम तर सांगण्यात आलं की अजितदादा या विमानात नसतील. आणि प्रत्येक अजितदादांचा कार्यकर्ता, चाहता, लहानांपासून मोठ्यांपर्यंतची एकच अपेक्षा होती की देवा कृपा करून या विमानामध्ये आपले दादा नसावेत. परंतु काही क्षणानंतर बातमी आली की अजितदादा यांचा मृत्यू झालेला आहे आणि या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला. Baramati अक्षरशः सुन्न पडलेली पाहण्यास मिळालेली आहे. दिवसभर एक भयान शांतता या शहरामध्ये पाहण्यास मिळालेली आहे आणि लहानांपासून मोठ्यांच्या स्टेटसवरती एकच फोटो, एकच भाव व्यक्त केला गेला आहे आणि तो म्हणजे अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्ही पाहिलं असेल न्यूजवरती की लोक ज्यावेळेस हॉस्पिटलच्या बाहेर उभा होते त्यावेळेस एकच घोषणा देत होते, अजितदादा अमर रहो, अमर रहो, अजितदादा अमर रहे, अमर रहे, अजितदादा वापस या, अशा प्रकारच्या घोषणा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून दिल्या गेल्या आहेत. हजारो कार्यकर्ते ढसाढसा अक्षरशः रडलेले आपण पाहिलेले आहेत आणि हे सर्व अजितदादांच्या चाहत्या वर्गांचं त्यांच्यावरचं प्रेम आहे. त्यांनी आतापर्यंत लोकांना जे प्रेम दिलेलं आहे त्या प्रेमाच्यामुळेच हा संपूर्ण प्रकार पाहण्यास मिळालेला आहे. परंतु पहा, अजितदादांचा विमान अपघात झाला कसा या संदर्भात आता माहिती समोर आलेली आहे. विमान अपघाताचं नेमकं कारण काय, हा घातपात आहे की खरंच अपघात आहे, या संदर्भातला रिपोर्ट आता समोर आलेला आहे आणि हा रिपोर्ट आपण पाहून घेऊया. कालच्या दिवसाची सुरुवात ही सकाळी 6 वाजल्यापासून झालेली अजितदादांची, कारण ते नेहमीच सांगायचे की मी सकाळी पहाटेपासूनच आपल्या कामाला सुरुवात करतो आणि कालच्या दिवशीसुद्धा ते सकाळी 6 वाजल्यापासून नियमितपणे कामाला सुरुवात त्यांनी केलेली होती. परंतु त्यांना काय माहिती की ही आपल्या आयुष्यातील शेवटची सकाळ असणार आहे. सकाळी 6 वाजता ते उठले, त्यानंतर त्यांचा दिनक्रम ठरलेला होता आणि नियोजित वेळेनुसार मिळालेल्या माहितीनुसार जुहू विमानतळावरून उड्डाण करण्यासाठी लिअरजेट 45 विमान सज्ज होते. पायलटने सर्व तपासणी पूर्ण केली आणि ATSकडून क्लिअरन्स मिळाल्यानंतरच विमानाने आकाशात झेप घेतली होती. परंतु पहा, काळाची अशी चाहूल आली आणि 8 वाजता या विमानाने उड्डाण घेतल्याच्या नंतर Baramatiमध्ये हे विमान 8:45च्या दरम्यान लँडिंग करत असताना मेडे मेडे अशा प्रकारचा कॉल विमानाने त्या ठिकाणी दिलेला होता. म्हणजेच अपघाती स्थिती निर्माण झालेली आहे असा याचा अर्थ होतो. शेवटच्या 10 सेकंदामध्ये काय नेमकं घडलं या संदर्भातली आता रिपोर्टमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. विमानाची उंची फक्त 500 फूट, वैमानिकाचा आणीबाणीचा संदेश या ठिकाणी रेकॉर्ड झालेला आहे. वैमानिकाची त्यावेळेसची धाकधूक ही नक्कीच वाढलेली असेल. विमानाची हायड्रॉलिक सिस्टीम निकामी झाली अशा प्रकारचा संदेश त्यावेळेस त्यांना मिळालेला होता आणि त्यानंतर पहा, विमान लँडिंगची तयारी सुरू झालेली होती. विमान 1000 फूट, 500 फूट, 900 फूट खाली उतरणार या स्थितीलाच पहा विमान खाली येत होते. गोजुबावी परिसरात ही भयान शांतता त्या ठिकाणी आपल्याला पाहण्यास मिळालेली आहे. शेजारी ज्यावेळेस विमान लँडिंग करत असताना जे शेजारी आसपास लोक राहत होते त्यांनी देखील अक्षरशः या थरारक अपघाताची माहिती दिलेली आहे. अजितदादांचा अंत अतिशय वाईट झालेला आहे अशी माहिती मिळत आहे की अजितदादांच्या शरीराचे दोन तुकडे झालेले आहेत. धड आणि शरीर वेगळं झाल्याची माहिती मिळालेली आहे. प्रथमदर्शनी ज्या व्यक्तींनी हा अपघात पाहिलेला आहे त्यांनी दिलेली ही माहिती आहे. परंतु विमानाचा अपघात होण्यामागं नेमकं कारण काय या संदर्भातचा DGCAचा रिपोर्ट आलेला आहे आणि या DGCAच्या रिपोर्टनुसार धक्कादायक अहवाल, धक्कादायक माहिती समोर येत आहे. यामध्ये पहा, ब्लॅक बॉक्स आणि तपासातून सत्य समोर नक्कीच आता यायला पाहिजे. ही वैमानिकाची चूक नव्हती. शेवटच्या 10 सेकंदामध्ये हायड्रॉलिक फेरीमुळेच हा अपघात झाल्याचं सद्यस्थितीमध्ये तरी उघडकीस आलेला आहे. हा घातपात आहे की अपघात आहे या संदर्भात आता चर्चा, तर्क, वितर्क पाहण्यास मिळतील. लोक अनेक शंका घेतील, हा अपघातच आहे, यांनी अजितदादांचा काटा काढलेला आहे. अशा चर्चा आता आपल्याला पाहण्यास मिळतील. पुढे काहीही होऊ, परंतु एक दुःखद घटना म्हणजे एक खंत आपल्या मनामध्ये कायमची असणार आहे, ती म्हणजे आपले दादा आता आपल्यात कायमचे नसणार आहेत, कायमचे ते आपल्याला सोडून गेलेले आहेत. अक्षरशः Baramati पोरकी झालेली आहे असं म्हणायला नक्कीच हरकत नाही, कारण असा दादा पुन्हा होणे नव्हे. अतिशय अतिशय मोठं हे व्यक्तिमत्व होतं आणि तितकंच चांगलं हे व्यक्तिमत्व होतं. लहानांपासून मोठ्यापर्यंत हळहळ व्यक्त केली जात आहे दादांच्या जाण्याने. DGCAचा हा रिपोर्ट आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी या अपघाताची आणखी सखोल चौकशी करण्याचे देखील आदेश दिलेले आहेत. आता चौकशी होणार या गोष्टी पुढच्या आहेत, परंतु पहा, चर्चा वितर्क होत राहतील, पण दादा आता आपल्यात पुन्हा येणार नाहीत हेही तितकंच कठोर सत्य आहे. आज Baramatiमध्ये दादांना शेवटचा निरोप दिला जाणार आहे, त्यांचे अंत्यसंस्कार होणार आहेत. तुफान गर्दी, तुफान जनसागर Baramatiमध्ये उसळलेला आहे. आपल्या लाडक्या दादांना शेवटचा निरोप देण्यासाठी लोक त्या ठिकाणी गर्दी करत आहेत. आपणही आपल्या चॅनलच्या माध्यमातून माननीय अजितदादा पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री लाडके अजितदादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊया आणि इथंच थांबूया. धन्यवाद.